महापुराच्या वेढ्यात सापडलेल्या संपूर्ण मराठवाड्याला आस आहे ती सरकार मदत कधी देणार याची. मायबाप सरकार आपले अश्रू कधी पुसणार, संसार कधी सावरणार याकडे पूरग्रस्तांच्या नजरा लागल्यात. पुराच्या वेढ्यात सापडलेल्या याच पीडितांपर्यंत ABP Majha पोहोचला. त्यांच्या हृदयद्रावक कहाण्या आपण आता पाहणार आहोत. दरम्यान dharashiv च्या paranda भागात सीना नदीचं रौद्ररूप अजून ओसरलेलं नाही. छतावर जनावरं, डोळ्यात अश्रू आणि उभी पिकं क्षणार्धात आडवी झाल्यानं अनेक शेतकऱ्यांना अश्रूंचा बांध फुटलाय. पाहूया.
माझी खायची पंचायत आहे, राहायची पंचायत आहे, सगळी काय सुद्धा राहिलेलं नाही माझ्यापाशी.
लेकरं बाळ सगळी बाहेर काढले, ती अंगाच्या कपड्याची बाहेर आलेलो आहे आम्ही. एक ही वस्तू आम्ही बाहेर काढलेली नाही.
काय सांगावं, फार नुकसान झालंय आमच्यापाशी, काय राहिलंच नाही तर काय सांगू आम्ही आता.
dharashiv च्या paranda भागामध्ये आता आपण आहोत सीना नदीच्या पात्रावर. या नदीचं पात्र पाणी सोडून पात्राबाहेर आले. आपण जे पाण्याचा विस्तीर्ण प्रवाह पाहतोय, इथं आपण बघू शकतो की ही ऊसाची पाती दिसत आहेत. फक्त हा ऊस म्हणजे जवळपास पंधरा ते वीस कांड्यावरचा ऊस असल्याचे इथले शेतकरी सांगतायत. हे शेतकरी आपल्या सोबत आहेत. या नदी किनारच्या भागाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि उपमुख्यमंत्री eknath shinde याच गावामध्ये आता पाहणी करायला थोड्या वेळाने इथे येणार आहेत. त्यापूर्वी इथले काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. काय किती लांबपर्यंत नदी आहे आणि किती पाणी आहे?
पाणी आता कमीत कमी आमच्या नदीमध्ये तीस फूट रस्त्यापाशी आहे आमच्यापाशी, आणि मधोमध बघितलं तर कमीत कमी शंभर फूट पाणी आहे. आणि आता पाणी कमी होऊन दोन हजार फूट पाणी कमी झाले आणि दोन हजार फूट नदीत आहे. आणि आमचं नुकसान सांगण्याजोगं नाही. माझ्या घरावर पंधरा फूट पाणी आहे आता सध्या. पण माझी खायची पंचायत आहे, राहायची पंचायत आहे, सगळी काय सुद्धा राहिलेलं नाही माझ्यापाशी. माझे कपड्यासहित फक्त बाहेर निघलो, माझे पाच जनावर गेलेत, माझ्या चुलत्याचे पाच गेलेत, काय राहिलेलं नाही आमच्यापाशी.
लेकरं बाळ सगळी बाहेर काढले, ती अंगाच्या कपड्याची बाहेर आलेलो आहे आम्ही. एक ही वस्तू आम्ही बाहेर काढलेली नाही. आज चार दिवस झाला आम्ही घराच्या बाहेर आहे. आमचं काय झालं आम्हाला माहित नाही.
कोंबड्या फिंबड्या गेल्या वाहून, कुत्री गेली वाहून.
काय सांगावं, फार नुकसान झालंय आमच्यापाशी, काय राहिलंच नाही तर काय सांगू आम्ही आता. सरी घर पाण्यात ते, जनावर पाण्यात ते, अजून सुद्धा एका घरावर दहा गायी त्या सलापावर, अजून कोण शासन बघायला नाही.
स्लॅबवर गाई कशा नेल्या?
पायऱ्यावर नेलं, पाणी वाढायला लागल्यावर. पस्तीस ते चाळीस कांड्यावर ऊस आहे आता सध्याला. ही शेंडा दिसतोय ती तीस कांड्यावर सध्या ऊस आहे.
तीस फूट खोल, तीस कांड्याखाली खोल आहे.
हा हा आणि नदीपात्र म्हणलं तर शंभरच्या पुढंच एक फुट फुट खोलीला.
इथले ऊस आहे, ऊसाची पाती दिसत आहेत, पण त्या तीस ते चाळीस कांड्याचा ऊस पूर्णपणे पाण्याखाली आहे. आणि हे सगळं सांगताना, ही भयावहता सांगताना अक्षरशः इथल्या शेतकऱ्यांना अश्रूचा बांध फुटतोय. आता काही वेळातच eknath shinde इथे येणार आहेत, त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा आता शेतकऱ्यांना आहे. Apasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv, Paranda.